नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे अजितदादांचे निर्णय केले रद्द, दोघांनाही मोठा धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, देवेंद्र फडणवीस यांचा अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा दणका. बहुमतावर सरकार येताच एकनाथ शिंदे आणि अजितदादांना धक्का दिला आहे की तुमच्याशिवाय सरकार बनू शकतो, त्यामुळे मी धडधडीचे निर्णय घेणार असं म्हणत नेमकं काय झालं ते आपण बघूया. राजकीय महत्त्वाची बातमी अशी आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या राष्ट्रवादीला पाण्यात बघायला सुरुवात केली आहे असंच दिसतं. सुरुवातीलाच त्यांनी प्रत्येक मंत्र्यांचे जे पर्सनल असिस्टंट म्हणजेच PA असणार, त्यांची मुलाखत होणार आणि त्यानंतरच त्यांची निवड होणार असा निर्णय घेतला. त्यामुळे अनेक मंत्र्यांच्या जवळच्या माणसांना आणि नेत्यांना धक्का बसला. त्यानंतर आता सर्वात मोठे म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मंत्र्यांचे निर्णयसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केले आहेत. त्यामुळे काल परवा झालेल्या एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी नाराजी वर्तवली. तसेच अजित पवार यांच्यासुद्धा सोबतच्या आमदारांनी नाराजी वर्तवली आहे. आपले जे महत्त्वाचे निर्णय आहेत ते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना जे आता रद्द केले आहेत ते चुकीचे आहेत. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे होते, त्यावेळी त्यांनी धडाडीचे अनेक निर्णय स्वतः घेतले होते. मात्र आता उपमुख्यमंत्री पद असताना त्यांना निर्णय घेणे अवघड आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यावर कुरघोडी केल्याने आता देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला शिंदे गट आणि अजित पवार यांची गरज नाही असं दिसतंय. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही पक्षाच्या मंत्र्यांचे निर्णय रद्द करून आता पुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.